अधिकार सौिकार સર <laughs> काल काल जो हरामखोर कोरटकर जो बोलला त्याला हे आपले शिवाजी महाराजाचे वंशज म्हणणारे उदयनराजे महाराज आणि छत्रपती संभाजीराजे महाराज यांची मान्यता आहे का माझं तर स्पष्ट मत आहे ह्यांनी या दोघांनी राजकीय वक्तव्य न करता शंभर टक्क्यांना घरात गुरतून मारलं पाहिजे गेल्या वेळेस राहुल्या सोलापूर करणं हे अशीच वक्तव्य केले त्याला पोलीस संरक्षण दिलं यावेळेस या प्रशांत कोरटकर रावी ह्या हरामखोर हे हरामखोर म्हणतो मी सरकारनं सरकारनं त्याला संरक्षण दिलेलं आहे आणि गृहमंत्र्याला लाद थोडी तरी लाद असेल छत्रपती शिवाजी महाराज आशीर्वाद घेऊन जर तुम्ही मतं मागत असाल आणि छत्रपती शिवाजी महाराजाविषयी जर हे हरामखोर असे बोलत असतील आणि तुम्ही त्यांना संरक्षण देणार असाल तर तुमच्या इतकी शर्मेची बाब कोणतीत नाही आणि माझं प्रत्येक मत राजकारणाला प्रश्न मोठा प्रश्न आहे तुम्ही यापुढं शिवाजी महाराज तुम्ही नावानं राजकारण करून टाका आणि तुम्हाला सांगतो तुम्ही किती दिवस त्यांना देणार आहे मी एक शिवभक्त म्हणून सांगतो तुम्ही ज्या दिवशी तुम्ही पोळी प्रोटेक्शन निघाल त्या दिवशी ह्या द्वघाला पट्ट्या रिंग नावाचा पट्ट्या ह्या दोघांना नाही मारलं एका बापात नाही सांगणार नाही आणि यापुढे कुठल्याही राजकारणी लोकांनी शिवाजी महाराज राजकारण कुणीच करून विरोधी असू द्या असं सत्ताधारी पक्षातला असू द्या तुम्ही फक्त राजकीय स्टेटमेंट न देता रस्त्यावर उतरून त्याच्या घरात घुसून मराठी भाषा ठेवा एवढंच माझं सांग आणि ह्याच्या पुढं आम्ही याच्या गोष्टी चालू देणार नाही आणि कोरटकर किती दिवस लपतो हे मलाही बघायचंय आणि सोलापूरकर किती दिवस लपतो हे मलाही बघायचंय आणि माझी महाराष्ट्रात त्या तमाम जनतेला आणि शिवभक्ताला सांगणार आहे या कोणी फ्रीपुरव दिवशी उगम मोठा मिळावा असं करण्यात काही अर्थ नाही असं तर शिवाजी महाराजांविषयी बोलत असतील माझं महाराष्ट्रातील युवकांना म्हणणं आहे पाच पाच दिवशी मिळून ह्यांना खलास केला पाहिजे या असली वृत्ती आपण ही केली पाहिजे असं घाबरून आवर्चीवर या वृत्ती वाढत चालली आहेत एके दिवशी अशा गोष्टी झाल्या तरच या गोष्टी थांबणार आहेत नाहीतर था वरचीवर महापुरुष काय पुन्हा आपल्या घरात येऊन सुद्धा मारायला कमी करणार त्यासाठी माझं सर्वांना सांगणं आहे आणि ह्या प्रशांनाने सांगणं आहे तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि कारवाई अशी करा की लोकांनी रस्त्यावर उतरून त्यांना मारण्याची भूमिका येऊ देऊ नये इथपर्यंत तुम्ही कार्यवाही करा नाहीतर आम्ही रस्त्यावर त्यांना फिरू देणार आहे एवढं मात्र नक्की आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांना माझं सांगणं शेवटचं सांगणार आहे तुम्ही यांना कठोरात कठोर शिक्षा करा नाहीतर तुम्ही शिवाजी महाराजाचं नाव कुणीही घेऊ नका कुणीही कुणाचीही लाज केला शिवाजी महाराज नाव घेण्याची आणि वंशजाने सुद्धा ह्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही स्वतः ह्या जातीने ह्या गोष्टीत लक्ष घालव आता कशाला तुम्ही स्वतःला वंशज बनवून घ्या सा। आमच्यासारख्या सामान्य मावळ्याला अशी पाहिजे आग होती तर तुम्हाला कशी व्हायला पाहिजे तुम्ही तर त्यांच्या वंशजातले त्याच्यामुळे तुम्हाला सांगणार तुम्ही यावर जास्ती लवकरात लवकर ॲक्शन घ्या नाहीतर आमच्यासारखा एखादा वेडा मावळा काय करून बसल त्याला काय आणि आम्हाला आतमध्ये गेल्याला काय गम नाही शिवाजी आम्ही कोण बी करून आतमध्ये गेलो तरी ती कमीच आहे त्याच्यामुळे एवढं सांग नाही तुम्ही प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा जय शिवराय यांचा काल त्यांना एक हरामी प्रवृत्तीनं फोन करून धमकी दिलेली आहे ती अवलाद म्हणजे अनाजी पंतांची नाजाईज अवलाद आहे अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं त्याच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूरकरणं ही अशीच गरळ ओखली होती आणि आताही एक कोरडकर म्हणायचा व्यक्ती आहे त्यानं पण ही काल ओरड गरळ ओखलेली आहे ह्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत म्हणून आज या ठिकाणी शिवप्रेमी सर्व सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत आणि धाराशिवकरांच्या वतीने आज त्यांचा निषेध केला आहे आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरडकरला पोलीस संरक्षण दिलं आहे म्हणजे किती वाईट गोष्ट आहे जे छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बॉम्बा मारतात हे यांचं पोळी भासतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान चालायला आहे छत्रपती शिवरायांच्या नावानं आणि हे लोक ह्या अशा हरामखोर वृत्तीला संरक्षण देतात याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं आणखीन काय असलं पाहिजे बोललोच नाही तो खोटं बोलत आहे ह्याच्या अगोदर सोलापूर करणं पण असंच बोलला होता की माझ्याकडून अनवदेनं चूक झाली पण हे चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त हे अनाजी पंतच्या औलाधीच जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जिजाऊंबद्दल बोलत आले आहेत कारण त्यानं त्याच्यामध्ये जेम्स लेनचा सुद्धा उद्योग उल्लेख केला आहे जेम्स लेन हा फार फार विचारवंत होता असा उल्लेख केला आहे बाबा पुरंदर हा विचारवंत होता असा उल्लेख केला आहे म्हणजे ही वृत्ती यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती ही पुढे पुढे येत आहे सातत्यानं तर ह्या नि वृत्तीचा आम्ही मुळातपर्यंत जाणार आहोत ह्या वृत्तीला आता आता सोडणार आहोत ह्या वृत्तीला आम्ही